बकासुर आणि निंबाळकर सरांचा सर्जा पळायला निघाला आहे.
वरती कालबा प्रसन्न भिवंडी एक्सप्रेस शिरा आणि 7 वरती चालबा प्रसन्न शिंदेवाडी नरशी या मैदानातला गड क्रमांक 7.
अतिशय सुंदर. 6 आणि 7 उद्या.
गड क्रमांक 9 तास क्रमांक 7. गड क्रमांक 9 तास क्रमांक 7. गड क्रमांक 9 तास क्रमांक 7. अंबिका प्रसन्न हिंगणगाव बुद्रुक या मैदानातला
3 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं यावरती बसला इट्टलचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नासा प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आणि डावीला पाहिला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण विठ्ठल नगर बुतकरांचा सर्जा.
हॉटेल व्यावसायिकांनी या ठिकाणी मोबाईल आणून दिला यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि ज्यांचा मोबाईल पडला खिशाला हात लावा, मोबाईल पडला त्याने इकडे या आणि ओळख पटवा आणि मोबाईल घेऊन जा. युरिया गाड्या युरिया चला 6 आणि 7.